बघितलं ना आपण. अरे आपल्याला लायसन नसलं तरी दोन हजार पोलीस मागतात आणि त्याने दोन मारली तरी त्याला पोलीस स्टेशनमध्ये पिझ्झा आणि बर्गर. हाय का खऱ्याला किंमत? म्हणजे खऱ्याला गोळी, खोट्याला पुरणपोळी, खरं खाता गटकाळी, गरीबाची फाटली झोळी, उचले ना टोळी. हे पहिल्यापासूनच आहे. खऱ्याचं मरण नाही मायबाप. या देशात हुशार विद्यार्थी नापास होतो आणि मॅट डोक्याचा पास होतो, पेपरच्या मागे जातो आणि तपासणारा दोन लाख देतो. मग काय वशिल्याने इंजिनियर झाला, ह्यांनी डोंगरावर तलाव सुरू केला, शेतकरी पाण्या वाचून मेला रे, पाण्या वाचून मेला. लय अवघड झाले. हे तरुण मुलांना आईबाप सुद्धा आजकाल नको वाटत. कलियुगामध्ये रागोला मिळाली मैना आणि मैना त्याच्या ध्यानातूनच जाईना. अरे मी म्हणतो नका का ध्यानातून जाईना, पण आईबापाची करू नको ना दाईना. कलियुगातला पोरगा आईबापाकडे पाहिना डोकून, सासऱ्याला रामराम घालतो वाकून, सासूबाच्या पुढं काम करतो झुकून झुकून, मिवणीला हुरडा देतो फुकून फुकून, हुरडा देतो मिवणीला आणि बोंड बोंड देतो बहिणीला. बहीण फुगली बोंडानं, ह्याला धरलं पाहिजे गणपतीच्या सोंडनं, हाणलं पाहिजे खोऱ्याच्या दांड्यानं. आ आईला लावतो कामाला आणि सासूला नेतो चारी दहा मला. कवा आनंद होईल प्रभू रामाला. ही असली परिस्थिती झाली राव. हाय का खऱ्याला किंमत? अहो त्या जपानमध्ये चोर पकडा मशीन आणलं, एका तासात पाचशे चोर सापडलं. चोर पकडा मशीन अमेरिकेत आणलं, एका तासात दोन हजार चोर सापडलं. चोर पकडा मशीन भारतात आणलं, अर्ध्या तासात मशीनच चोरीला गेलं. म्हणजे चोराचा तर मिळच नाही, मशीनच नेलं. एक जणाच्या घरात माशा झाल्या, ते गेलं बाजारात. बाजारात एक माशा मारायची पावडर, पाच रुपयाला पुडी माशा मारायची पावडर. मरणाची लोकं धावली. एक जण घरी गेलं, बायकोला माशा मारायची पावडर आणली, पुडी सोड, पुडी सोडली, पुडीत पावडरच नव्हती, कागदाची चिठ्ठी होती. त्यांच्या चिठ्ठी पेनानं लिहिलं होतं, उजव्या हातानं जेवण करा, डाव्या हातानं माशा आणा. आता हे काय औषध आहे का? आहे का खऱ्याला किंमत? खरं सांगा. दहा मिनिटं टी व्ही बघा तुम्ही, खरं सांगा मला करमतं का हो? दहा मिनिटच बघा फक्त. काय त्या टी व्हीला चांगलं नाहीच. धराधरी वाडावडी आपटापटी उचला उचली पळापळी बुकाबुकी, ह्याचे आली आणि त्याचे गेले आणि ह्यो राहिला आणि हे उठला आणि ह्यो कानला आणि ह्यो बोकला आणि ह्यो गेले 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 आणि राहिले राहिले आणि मिळालं आणि आली आणि गेली आणि धरली आणि वडली, नुसता धिंगाणाच चालू आहे. नेत्यांना कळाना कार्यकर्ते कोणाचे, कार्यकर्त्यांना कळाना नेते कोणाचे, कोणाचेच कोणा. निष्ठा शब्द सुद्धा मरणाचा आरशात बघू बघू ढसा ढसा रडतोय, कारण लोकांनी निष्ठाच ठेवली नाही ना. असली परिस्थिती झाली मायबाप. आणि सध्याचं हे गढूळ वातावरण पाहिल्याच्या नंतर माझ्या अहिल्यादेवीने कसं विश्व चालवलं असेल, कसा राज्यकारभार केला असेल, हे फार विशेष वाटतं. आणि मग हे सध्याच्या राजकारणावरून त्यांचा जो राज्यकारभार होता तो किती आदर्श.